डोंबिवली पूर्वेतील शेलार नाका पाथर्ली भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ तुळजाभवानी तरुण मित्र मंडळातर्फे दुर्गा उत्सव साजरा केला जातो. गुरुवारी रात्री दुर्गादेवी उत्सवात देवीची आरती सुरू होती. त्यावेळी या भागातील एक गुंड हातात कोयता घेऊन आला आणि कोयत्याने परिसरात दहशत पसरवून परिसरातील रहिवाशांना घाबरवून सोडले. रहिवाशी सैरावैरा पळून गेले आणि पूर्व वैमनस्यातून एक नागरिकाच्या गळ्यावर कोयताचा वार करण्याचा प्रयत्न केला गेला. अतुल बाळू अडसूळ असे या गुंडाचे नाव आहे. तो याच भागातील इंदिरानगर झोपडपट्टीत राहतो. अतुल विरुद्ध इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या नामदेव काशीनाथ कदम वय अठ्ठावन्न वर्ष यांनी तक्रार केली. पोलिसांनी शस्त्र प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल करून घेतलाय. तक्रारदार नामदेव कदम यांनी तक्रारीत म्हटलंय की अनेक वर्षापासून शेलार नाका डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ तुळजाभवानी तरुण मंडळातर्फे दुर्गादेवीचा उत्सव साजरा केला जातो. परिसरातील रहिवासी भक्तिभावाने येथे दर्शनासाठी येतात. या ठिकाणी महिला गरबा खेळतात. गुरुवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास तुळजाभवानी मंडळाची देवी समोर आरती सुरू होती. त्यावेळी आदल्या दिवशी रात्री झालेल्या भांडणाचा राग आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार केल्याचा राग मनात ठेवून अतुल अडसूळ हा गुंड तक्रारदार नामदेव कदम यांना शिवीगाळ करत हातात कोयता घेऊन रागाने देवीच्या मंडपात आला. त्याने मोठ्याने आवाज देत अचानक मंडपात उपस्थित असलेले नामदेव कदम यांच्या गळ्याला कोयता लावून त्यांना मारण्याची कृती केली. त्याचवेळी त्याने आता कोणी नामदेव यांना वाचविण्यासाठी मध्ये पडले तर त्यालाही सोडणार नाही असे बोलत हातामधील कोयता हवेत फिरवून उपस्थित लोकांमध्ये दहशत निर्माण केली. या सगळ्या प्रकाराने आरतीमध्ये व्यत्यय आला. आरतीला उपस्थित असलेले नागरिक, महिला, लहान मुले हा प्रकार पाहून घाबरले. नामदेव कदम यांच्यावर आता अतुल अडसूळ आपल्यावर पण कोयत्याने हल्ला करतो की काय या भीतीने देवीच्या मंडपात उपस्थित असलेले नागरिक, महिला, लहान मुले तेथून पळून गेली. The police news bureau, Mumbai.